दरवर्षी एकच गोष्ट घडते, रासायनिक औषधी घेतो, फवारणी करतो, खत टाकतो आणि वाट बघतो उत्पन्नाची. पण शेवटी काय मिळतं? कीटक परत येतात, पीक परत सडतात आणि पैशांचं खचाखच नुकसान होते. आता वेळ आहे विचार बदलण्याची. मी तुम्हाला सांगतोय, panchgavy हे कोणतं महागडं रसायन नाही, तर आपल्या देशी परंपरेतून तयार झालेलं नैसर्गिक औषध आहे. हे जमिनीचं बळ वाढवतं आणि नैसर्गिक पिकाची वाढ करतं आणि कीटकांपासून नैसर्गिक संरक्षण देतं. माझा उद्देश फक्त विक्री नाही, मी काही मोठा व्यापारी नाही. मी फक्त सांगायला आलोय की जर शेती वाचवायची असेल तर शेतीला जपणाऱ्या गोष्टी वापराव्याच लागतील. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि panchgavy घरपोच मागवा.